मालमत्ता कर विभागाकडील 2024-25 या आर्थिक वर्षाची मालमत्ता कराची बिले महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीनं प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत.
थकबाकीसह सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा मिळकत कर ऑनलाईन आणि रोख स्वरूपात भरण्याची सुविधा हुतात्मा स्मृती मंदिर येथील काउंटरवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसंच ऑनलाईन पद्धतीनं कर भरण्यासाठी महापालिकेच्या संकेतस्थळावरील लिंक ओपन करून मिळकत कर भरता येईल. मिळकत कर भरण्यासाठी QR कोडनंही भरण्याची सुविधा कार्यान्वित करण्यात आली आहे. तसंच सर्व मिळकतदारांना आवाहन करण्यात येतं की अद्याप छापील बिलं प्राप्त होण्यास काही कालावधी लागणार असल्यानं महापालिकेची लिंक उघडून त्यामध्ये आपला मिळकत क्रमांक नमूद करून सन 2024-25 या आर्थिक वर्षातील मिळकत कर ऑनलाईन पद्धतीनं तसंच QR code scan करून सर्व प्रकारचे डेबिट आणि क्रेडिट कार्ड, नेट बँकिंग अथवा UPIद्वारे भरू शकता. तसंच मिळकत कर रोखीनं भरल्यास 5% आणि ऑनलाईन भरल्यास 6% सवलत देण्यात येत आहे. या ऑनलाईन सुविधेचा लाभ घेऊन महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं आहे.